मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले सर्व शिक्षक, त्यांचे परिवार आणि बाकी सर्व अधिकारी कर्मचारी, ज्या पद्धतीने आता दोन्ही शिक्षकांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे तर त्या मनोगताशी मी सहमत आहे, कारण की मला सांगायला पण आनंद होतो. माझे सुद्धा आई आणि वडील दोघे सुद्धा शिक्षक होते, ते रिटायर्ड झालेले आहेत. आणि माझे फक्त आई वडीलच नाही, माझ्या पूर्ण फॅमिलीमध्ये माझे काका काकी आत्या सर्वजण माझे शिक्षकच आहेत. माझी मोठी बहीण जी आहे ती पण शिक्षिकाच होती, त्यामुळे मी एका शिक्षकांच्या फॅमिलीमध्येच वाढलेलो आहे. त्यामुळे सर्वप्रथम आज मी जिल्हा परिषदचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून माझ्या जिल्हा परिषदमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच सर्वांना आदरणीय सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मशताब्दी निमित्त शुभेच्छा देतो. आणि ज्या पद्धतीने आता निखिल भोयर साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही ही प्रक्रिया जी आहे ती जास्तीत जास्त पारदर्शकपणे करायचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आपण बघतो की जनरली जिल्हा परिषद मध्ये आता माझ्याकडे अर्ध्याच्या वर जे प्रॉब्लेम्स असतात ते शिक्षकांचेच प्रॉब्लेम्स असतात, ते आम्ही सॉल्व्ह करत असतो. त्यामुळे मी निखिलला यावेळेस सांगितलं होतं की आपली प्रक्रिया जी आहे ती अशी असायला पाहिजे की आपण ट्रान्सपरंटली सर्व गोष्टी समोर दाखवू पण शकू की आम्ही कोणाला कसं गुणांकन केलेलं आहे. त्यामुळे आम्ही यावेळेस एका तालुक्यामध्ये वेगवेगळे जरी शिक्षक असतील तरी क्रॉस टीम करून एकच व्यक्ती दोन शिक्षकांना त्यांच्या पॅरामीटर्सवरती जज करेल अशा पद्धतीने ठेवलं होतं. कारण की त्यामुळे मग प्रत्येकाला जे वाटतं की वर्गामध्ये विद्यार्थ्यांची जेव्हा तपासणी करायला जातो तेव्हा एका शिक्षकाला असं वाटू शकतं की याला एवढे मार्क मिळतील, त्याला तेवढे मार्क मिळतील. त्यामुळे आम्ही यावेळेस तालुका न्याय दिलं होतं आणि यावेळेस निश्चित भरपूर जणांना चांगले मार्क्स आहेत. शंभर पैकी काही जणांना एक्क्याऐंशी मार्क आहेत, काही जणांना पंच्याहत्तर मार्क आहेत. पण आता भरपूर काही काही तालुक्यांमध्ये असं आहे की जे शिक्षकांचे नॉमिनेशन आलेले आहे त्यामध्ये काही जणांना साठ मार्क आहे, काही जणांना पंचावन्न मार्क आहे. तर अशी पण आपल्याला तफावत दिसून येते की काही तालुक्यामध्ये ज्यांना पंच्याहत्तर गुण मिळालेले आहेत त्यांना सुद्धा आदर्श शिक्षक पुरस्कार नाही मिळाला, आणि काही तालुक्यांमध्ये असे पण आहेत की ज्यांना पन्नास एकावन्न गुण मिळालेले आहेत त्यांना पण पुरस्कार मिळाला आहे.
बरोबर
त्यामुळे मी यासाठी सांगतोय की आपल्याकडे या बाबतीमध्ये परत निगेटिव्हिटी, आपण एक पॉझिटिव्ह मेसेज देण्यासाठी पाच सप्टेंबरला, मागच्या वेळेस आपण पाच सप्टेंबरला घेऊ शकलो नव्हतो, तर मला जॉईन करून पण एक वर्ष झालं.
बरोबर आहे ना?
त्यामुळे आम्ही ठरवलं होतं की यावेळेस कार्यक्रम जो आहे तो शिक्षक आदर्श शिक्षक पुरस्काराचा पाच सप्टेंबरलाच आपल्याला घ्यायचा आहे. त्या दृष्टीनेच आम्ही ही पूर्ण प्रक्रिया करून म्हणजे शंभर टक्के ट्रान्सपरंटली हा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जेव्हा आपण जिल्हा परिषद शाळांची आपण नेहमी मी जनरली बघतो की it's always about comparison, की प्रत्येक वेळेस आपलं कम्पॅरिझन केलं जातं की प्रायव्हेट शाळा प्रायव्हेट शाळा, पण प्रायव्हेट शाळामध्ये जे येणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं जे बॅकग्राऊंड आहे, त्यांचे ज्या फॅमिलीज आहेत आणि आपल्याकडे जिल्हा परिषद शाळेमध्ये जे विद्यार्थी येतात त्यांचे जे फॅमिली आहेत याबाबत कुठेच कम्पॅरिझन केलं जात नाही. कम्पॅरिझन फक्त केलं जातं की आपली गुणवत्ता काय, निपुणचा काय स्तर आहे, तुमचं नासमध्ये काय झालं, पण या गोष्टीबाबत कोणीच विचार करत नाही.
गुणवत्ता राईट.
आणि अशा गोष्टी म्हणजे आपल्याकडे विद्यार्थ्यांच्या नोंदणीपासून, म्हणजे विद्यार्थ्यांना शाळेमध्ये त्याचं ऍडमिशन करण्यापासून ते त्याला प्रत्येक वेळेस रोज गावामध्ये जाऊन शाळेत आणणारे पण शिक्षक आहेत. त्यामुळे मला आपल्या जिल्हा परिषदच्या शिक्षकांचा खूप अभिमान आहे की आपल्याकडे असे पण शिक्षक आहेत की जे गावामध्ये जाऊन जर दहा पटसंख्या असेल आणि आठ मुलं असतील तर ते बाकी दोन मुलांना शोधून वर्गखोलीमध्ये आणून बसवतात आणि त्यानंतर त्यांची शाळा सुरू होते. तर आपल्याकडे अशा प्रकारचे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत जे आपण कधीच हायलाइट केले जात नाही. म्हणजे अशा प्रॉब्लेम्स असताना सुद्धा आपले शिक्षक कार्य करत असतात, त्याचा मला नक्कीच अभिमान आहे. आता आणि मी हे सांगतो की जिल्हा आता माझ्याकडे पण भरपूर जण जेव्हा भेटायला येतात तेव्हा जे पण असे त्यांच्या त्यांच्या करिअरमध्ये ज्यांनी काहीतरी अचीव्ह केलेलं आहे असे भरपूर जण मला भेटतात की ते जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलेले असतात आणि ते कुठेतरी सांगतात की आमच्या शिक्षकांनी आम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं की ह्या गोष्टी योग्य आहेत, ह्या गोष्टी अयोग्य आहेत. त्यामुळे आपल्या शाळांमध्ये, जिल्हा परिषद शाळांमध्ये गुणवत्ता वाढवणं हे जरी चॅलेंज असेल तरी आपले शिक्षक जे आहेत ते फक्त ज्ञान दान करत नाहीत, तर ते दिशा दाखवण्याचं सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना काम करतात. कारण की आपल्याकडे जे विद्यार्थी येतात त्यांच्या पालकांकडे तेवढा वेळ पण नाही किंवा तेवढं सामंजस्य पण नाही की कोणी शेतमजूर आहे, कोणी फॅक्टरीमध्ये काम करत आहे, कोणी रोज त्याचा हातावरती पोट आहे, त्यांचा मुलगा शाळेत जातोय का नाही याबाबत त्या पालकांना काळजी नाहीये, पण आपल्या शिक्षकांना त्यांची काळजी आहे आणि त्यांना शिकवण्यापासून, त्यांची गुणवत्ता वाढवण्यापासून आयुष्यामध्ये काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी योग्य आहेत, कुठल्या गोष्टी अयोग्य आहेत, याचं मार्गदर्शन सुद्धा आमचे जिल्हा परिषद शिक्षक करतात. याबाबत सुद्धा मला आमच्या जिल्हा परिषदचा सार्थ अभिमान आहे. आणि आज.